हंगामा खड़ा करना सिर्फ मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश ये है कि सूरत तो बदलनी चाहिए, मेरी कोशिश तो ये है कि सूरत तो बदलनी चाहिए. गेली 1.5-1.75 तास एका अत्यंत महत्त्वाच्या की संपूर्ण भारतामध्ये ज्या परीक्षेच्या संदर्भामध्ये एक खूप वेगळ्या प्रकारच्या अपेक्षा आहेत, आकर्षण आहेत, भीती आहे, शंका आहे आणि त्या सहज सोप्या आणि साध्या ओघवत्या अशा भाषेमध्ये त्या परीक्षांच्या अनुषंगानं की ज्या शिक्षण प्रक्रियेतल्या विशेषतः सायन्स शाखेकडे आलेल्या विद्यार्थ्यांसाठीच्या आयुष्यातील एका वेगळ्या पर्वाला सुरू करून देणाऱ्या, एक नवं वळण देणाऱ्या, आणि त्या JEE असेल, नीट असेल, CET असेल, ह्या अत्यंत महत्त्वाच्या परीक्षांच्या अनुषंगानं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या परीक्षांच्या संदर्भात जे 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 काही असं दडलेलं असतं, मग ते न्यूनगंड असतो, भीती असते, शंका असतात, त्या सगळ्यांना वाट मोकळी करून देण्यासाठी अगदी मुंबईहून या ठिकाणी जे आले आणि ओघवत्या शैलीमध्ये गेल्या 1.5-1.75 तास तुमच्याशी ते बोलत होते, असे माननीय डॉक्टर महेश अभ्यंकर सर. खरं तर रयत शिक्षण संस्थेच्या आंब्रेलामध्ये वेगवेगळ्या संकुलात या संदर्भात सातत्यानं प्रबोधन केलं जातं. यावर्षी एक वेगळा प्रयोग करत असताना रयत गुरुकुल कोचिंग अकॅडमी या टायटल खाली या संकुलातील महात्मा गांधी विद्यालय असेल किंवा DADA PATIL MAHAVIDYALAYA असेल यांच्या संयुक्त विद्यमानं एक गेली 1.5 महिनाभर क्रॅश कोर्स या ठिकाणी चाललेला होता. की बऱ्याचदा असं म्हटलं जातं की ज्याला नाही कोणी त्याला आम्ही. त्याचं कारण सर मी मुद्दामहून आपणास सांगू इच्छितो की हा जो परिसर आहे, मग तो कर्जत असेल, जामखेड असेल, श्रीगोंदा असेल किंवा अगदी खाली कडा, आष्टी, करमाळा, उस्मानाबाद पर्यंतचा भाग जो आहे हा वर्षानुवर्ष स्वातंत्र्यपूर्व काळापासून आजपर्यंत सातत्यानं एका दुष्काळी परिछायेत असलेला हा परिसर आहे की जिथं प्रतिकूलता पावला पावलावर आहे. आणि असं असलं तरी या उत्तर भागातील पहिलं युनिट जे 1949 साली कर्मवीर भाऊराव पाटील यांनी या ठिकाणी स्थापन केलं महात्मा गांधी विद्यालयाच्या माध्यमातून, आणि हायर एज्युकेशनच्या अनुषंगाने 1967 साली DADA PATIL MAHAVIDYALAYAची स्थापना झाली. आणि त्याच्यानंतर शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार या टोकापासून तर धुळे नंदुरबारपर्यंत होत गेला, वाढत गेला. त्यामध्ये रयत शिक्षण संस्थेचं फार मोठं योगदान आहे. त्यातली ही संकुलं ही माइलस्टोन संकुल आहे. या परिसरातील जे लोक आहेत हे कष्टकरी आहेत, श्रमजीवी आहेत, बहुजन समाजातील आहेत, की ज्यांच्या मुलांना कोट्यासारख्या ठिकाणी राजस्थानला असेल ज्याची क्रेज आहे आता, किंवा इकडं लातूरची क्रेज आहे, अशी क्रेज असलेल्या ठिकाणी जे पालक आपल्या मुलांना पाठवू शकत नाही, मोठ्या मोठ्या फिया भरून तिथं कोचिंग क्लास त्यांचे लावू शकत नाही, आणि जे काही कट प्रॅक्टिसेस आणि त्याच्या बाबतीमध्ये जी एक अत्यंत व्यावसायिकता आलेली आहे त्याला तोंड देऊ शकत नाही, अशा या कष्टकऱ्यांच्या मुलांसाठी म्हणून हे संकुल आहे. आणि म्हणून मी मुद्दा म्हटलं की ज्याला नाही कोणी त्याला आम्ही. आणि मग गेली 2 वर्ष ज्या मुलांना कुठं कोचिंग क्लास लावता आलेले नाहीत, मोठ्या मोठ्या फिया देता आलेल्या नाहीत, कुठं बाहेर जाता आलेलं नाही, आणि जे या मार्गदर्शनापासून वंचित आहेत त्यांच्यासाठी 12वीची परीक्षा झाली की आम्ही एक प्रोग्राम लॉन्च करत असतो की मधला जो काही गॅप आहे तो भरून काढावा म्हणून आम्ही क्रॅश कोर्स घेत असतो. आणि महात्मा गांधी विद्यालय आणि DADA PATIL MAHAVIDYALAYA यांच्या संयुक्त विद्यमान हा क्रॅश कोर्स गेली 1.5 महिना चाललेला होता. जे विद्यार्थी पुढील वर्षी या सगळ्या गोष्टींना सामोरं जाणार आहेत, फाईट करणार आहेत, त्यांनाही काहीतरी धडा मिळावा म्हणून त्यांनाही इथं बसवलं. या क्रॅश कोर्समध्ये ज्यांनी आता काय जी तयारी केलेली आहे ते परीक्षेला सामोरं जाणार आहेत त्यांना सुद्धा योग्य असा बोध व्हावा म्हणून आज आपण हा समारोपीय सत्र जरी असलं तरी खरं तर हा प्रारंभ आहे असं मला म्हणावं लागतं. आणि मी आपणास खरं तर ओळखत नाही. मी कोकणात 9 वर्ष काम केलेलं आहे. आपण कोकणातले भूमिपुत्र आहात आणि तिथं खरं तर ज्ञान पाणी भरतं असं मला वाटतं. आणि अशा ठिकाणी तुम्ही घडलेला आहात आणि तुमच्याशी बोलता बोलता आणि तुमचा सगळं म्हणजे हे ऐकता ऐकता तुम्ही काय आहात हे कळलं आणि मग लक्षात आलं की ज्या व्यक्तीचा वैचारिक पाया पक्का असतो वैचारिक पाया जर पक्का असेल तर ती व्यक्ती आयुष्यात कितीही मोठा डोंगर आडवा आलेला असला तरी तो सहज पार करू शकते. आपला वैचारिक पाया पक्का आहे म्हणून आपण आजपर्यंत लाखो मुलांचं आयुष्य घडवलेलं आहे, लाखो मुलांना नवी दिशा दिलेली आहे. आपल्या दोन पुस्तकांनी अनेकांच्या जीवनामध्ये परिवर्तन केलेलं आहे. आणि आजच हे व्याख्यान हे खरं तर उद्याच्या या पिढीसाठी एक टर्निंग पॉईंट ठरेल असं मला वाटतं. इतकं दर्जेदार अशा पद्धतीनं आपण बोलत होता. जेई, नीट, CET तर ठीकच आहे, त्या अनुषंगानं काय सक्सेस कीज आहेत वगैरे हे आपण सांगत होता, काय सक्सेस मंत्र आहे ते आपण सांगत होता. पण हा मंत्र सांगत असताना मंत्र टाकला आणि लगेच त्याचं आपल्याला लगेच फळ मिळालं असं नसतं. हे सांगताना आपण याची जाणीव करून द्यायला विसरला नाही की या सगळ्या गोष्टी करत असताना किंवा हा मंत्र आणि तंत्र सांगत असताना कष्टाशिवाय पर्याय नाही, परिश्रम केल्याशिवाय पर्याय नाही, वेळ दिल्याशिवाय पर्याय नाही, अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही, मोह आवरल्याशिवाय पर्याय नाही, स्वतःला सावरल्याशिवाय पर्याय नाही. हा आपल्या संपूर्ण 1.5-1.75 तासातल्या ह्या मार्गदर्शनाचं सूत्र होतं. केवळ हा मंत्र नव्हता, हे तंत्र नव्हतं, तर ह्या सक्सेस कीज सांगताना आपण वास्तवाची जाणीव करून देत होता. आणि मग अभ्यास कसा करावा, त्याची सुरुवात कशी करावी, इथपासून तर वेळापत्रकाचं म्हणजे वेळापत्रक कसं तयार करावं, MCQs म्हणजे प्रॅक्टिस मॅन परफेक्ट या उक्तीप्रमाणे प्रॅक्टिस जास्तीत जास्त कशी करावी, आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाचा जास्तीत जास्त लाभ कसा घ्यावा. मला सगळ्यात जास्त भावलं कुठलं की जे माझं आवडतं तंत्र आहे, मी जे माझ्या विद्यार्थी दशेमध्ये मी स्वतः वापरलेलं तंत्र आहे, म्हणजे ऐकणं, पाहणं आणि टिपणं. म्हणजे प्रत्येकाची सवय वेगवेगळी असते, पण टिपण्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. आणि मग मी ज्यावेळी वर्गामध्ये ऐकत असतो, मी ज्यावेळी वर्गामध्ये पाहत असतो किंवा वाचत असतो, त्यावेळी माझ्याकडं टिपणाचं जर तंत्र असेल तर हे टिपणाचं तंत्र माझी आकलन क्षमता, माझं जे काही म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, ह्या सगळ्या गोष्टी वाढवतं. आणि तो एक खूप छान मुद्दा मला या ठिकाणी वाटला. आता ही जी काही 100-125 मुलं आहेत ही 2-5 दिवसांना होणाऱ्या CETच्या परीक्षेला सामोरं जाणार आहे. खरं तर आपलं हे जे काही आजचं मार्गदर्शन आहे नीट, JEE ह्या त्याच्यापेक्षाही उंच लेव्हलच्या आणि दोन्हीतला फरक आपण सांगत असताना म्हणजे माणसानं स्वप्न सुद्धा उच्च पाहावं. म्हणजे मला तुम्ही मराठीचा आहात म्हणून उल्लेख केला, नरेंद्र जाधवांच्या पुस्तकातलं वाक्य आठवलं.
की अडाणी असलेला बाप आपल्या मुलाला घडवत असताना, तेही पुस्तक एक मोटिवेशनल पुस्तक आहे की एका गोदी कामगाराचा मुलगा कुलगुरू पदापर्यंत आणि नियोजन आयोगाचा सदस्य होण्यापर्यंत कसा पोहोचतो त्याची ती स्टोरी आहे, आमचा बाप आणि आम्ही. आणि त्याच्यामध्ये तो बाप पोराला म्हणतोय की बेटा तुझे जो कुछ भी बनना है ना तो इतना ऊंचा उतना बड़ा बन, तुझे चोर बनना है ना कोई हरकत नहीं, लेकिन दुनिया का सबसे बड़ा चोर बन. म्हणजे यातला आपण विनोदाचा भाग बाजूला ठेवू. खरं तर माणसानं उच्च स्वप्न पाहायला शिकलं पाहिजे आणि ती गाठण्याचा साठी त्याचा पिछा केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय आहे, एक्सलन्सचं सूत्र आपण सांगितलं, ते फार महत्वाचं आहे. एक्सलन्स फार महत्वाचं आहे. नुसतं डॉंकी वर्क करून चालत नाही, त्याला स्मार्ट वर्क पाहिजे. आणि हे स्मार्ट वर्क कसं करावं हे आपण या ठिकाणी सांगत होतो. आमच्या या तरुण पोरांनी आता किती यातलं घेतलं मला माहीत नाही, ज्यांच्या हातामध्ये 1 वर्ष आणि 2 महिने आहेत पुढचे, त्यांनी याच्यातून काय धडा आणि बोध घेतला मला माहीत नाही, आणि घेतला असेल तर त्याला ही मुलं निश्चित फाईट करणार आहे. म्हणजे आपण ॲबसेंटी यावरही या ठिकाणी बोट ठेवलं. खरं तर ॲबसेंटी हा प्रकार कोविड नंतर जास्त वाढला. ॲबसेंट राहण्याचं प्रमाण जे आहे, वर्गांकडं मुलं येण्याचं प्रमाण कमी होण्याचं कारण कोविड. आपण कोविडवर फार मोठं काम केलं. म्हणजे आपल्यामधला हे मी म्हटलं की वैचारिक पाया आपला पक्का असल्यामुळे आपण हे सगळं करू शकलो. आणि पुस्तकाचे आणि आपली असलेली मैत्री ही मला बोलता बोलता आपण जे काही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जी काही पुस्तक पेढ्या चालवत आहेत, एक वाचन चळवळ आपण करतायत. मुंबईसारख्या ठिकाणी लोकांना वाचनाची सवय लावणं, वेड लावणं आणि घडवणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि मग कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण हे काम करताय. एक वैद्यकीय क्षेत्रातला अधिकारी असलेला माणूस एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून मुंबईतल्या कॉस्मोपॉलिटियन शहरातल्या लोकांना वाचनाची सवय लावतोय, गोडी लावतोय, फार मोठी गोष्ट आहे. आणि मग वाचनाचं सामर्थ्य आणि महत्व जीवनामध्ये किती आहे हे खरं तर ह्या तरुण पिढीला सुद्धा सांगण्याची गरज आहे. आपण मोबाईलच्या अनुषंगानं सहज जाता जाता छेडलं की कोविड नंतर आमच्या हातात आलेल्या ह्या मोबाईलनं आमचं फार मोठं नुकसान केलेलं आहे, फार मोठं नुकसान केलं. नको त्या गोष्टी नको त्या वयामध्ये हातात आल्यानंतर काय होतं आणि नको ते पाहिलं गेल्यामुळं किती बिघडाबिघडी होते हे बाहेरच्या जगात दिसतंय. आणि अशा काळात आम्ही या ठिकाणी सक्सेस मंत्रा CET NEET JEEचा जो आहे तो देत आहोत.
ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपलं आजचं हे जे काही चिंतन आहे हे खूप बाळांनो तुमच्यासाठी दिशादर्शक असं आहे. याच्यातून तुम्ही काय घेतलं मला माहीत नाही. हे जर टिपलेलं असेल तर व्हेरी गुड, पण घरी गेल्यानंतर एकदा याला रिमाइंड करा, काय सरांनी आज सांगितलं, किती दिवस माझ्या हातात आहे, मी कसं त्याचं आता योग्य असं नियोजन केलं पाहिजे, त्याचं काय टाइम टेबल बनवलं पाहिजे, आणि त्या दृष्टीनं मग मी बेस्ट पैकी बेस्ट मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, हे जे सांगितलं त्याचा योग्य बोध घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. पण हे सगळं होत असताना कॉन्फिडन्स लेव्हलचा जो पार्ट त्यांनी सांगितला, प्रश्न विचारणं आणि प्रश्न पडणं याच्या अनुषंगानं, म्हणजे ज्यावेळी सरांनी क्रिकेटचं उदाहरण देऊन एक फोटो टाकल्यानंतर माझ्या मागच्या 5-7 मुली पटकन कुजबुजल्या, तो सूर्या काहीतरी काहीतरी असं सांगितलं त्यांनी, पटकन उत्तर दिलं त्यांनी काही क्षणात. म्हणजे पहा, सूर्याविषयी पटकन उत्तर देता आलं आम्हाला. का देता आलं? म्हणजे हे सांगायची गरज नाही पडली, पण प्रश्न विचारण्याची संधी दिल्यानंतर मला प्रश्न पडला पाहिजे. प्रश्न पडणं ही खरी तर आपल्या विकासाची सुरुवात असते, डेव्हलपमेंटची सुरुवात असते. आणि प्रश्न तेव्हा पडतात जेव्हा आपल्यामध्ये आकलन असतं. कुठल्याही गोष्टीचं आकलन जेवढं स्ट्रॉंग तेवढे प्रश्न जास्त पडतात, तेवढे प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकर सुचतात, तेवढी प्रश्नांची उत्तर आपण पटकन देतो. मग ते MCQ असो किंवा अगदी प्रत्यक्ष विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरं, काही क्षणात उत्तर आठवणं, याला फक्त एकच गोष्ट असते, आकलन क्षमता, अंडरस्टँडिंग पॉवर. आणि ही अंडरस्टँडिंग पॉवर सरांनी दिलेल्या तंत्र आणि मंत्राचा वापर केला तर 100% वाढणार आहे. किती किती आणि किती कीज त्यांनी सांगितलेलं आहे, सक्सेस कीज सांगितलेलं आहे. म्हणजे रीडिंग पासून तर टिपण करण्यापर्यंतच्या किती वेगवेगळ्या कीज आहेत, प्रॅक्टिसेस किती महत्वाच्या आहेत. क्रॅश कोर्सच्या माध्यमातून दर 2 दिवसाला यांची प्रॅक्टिस आपण वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका ज्या असतात, ओल्ड असतील किंवा न्यू असतील, ह्या सोडवून घेत घेत प्रॅक्टिस करून घेतलेली आहे. आता इथं तयारी करणारी मुलं ही जवळजवळ 100% जे आता परीक्षेला जाणार आहेत, क्रॅश कोर्स केला 101 मुलं आहेत, ते CETचं स्वप्न आहे त्यांचं फक्त. आता ती उद्या फाईट करणार आहे, पटकन पुढे जाणार आहे. आमची स्वप्न फार थोडी आहे, छोटी छोटी असतात, म्हणजे पटकन आपलं CETतून काहीतरी एक मग हे करू ते करू ते करू. नीट JEE हे हाय लेव्हलचं जे आहे, म्हणजे हे यांच्यात उतरण्यासाठी आपल्यासारखी माणसं यावी लागतात. आणि म्हणून आजचा दिवस हा फार महत्वाचा आहे असं मला वाटतं. तर या ठिकाणी ज्या ज्या काही कीज आपण सांगितलेल्या आहेत त्या अनुषंगानं आरडे आणि ओम म्हणजे या दोन विद्यार्थ्यांनी काही मनोगत व्यक्त केले आहेत. तुटपुंजा 101 महिन्या दीड महिन्याचा हा क्रॅश प्रोग्राम होता आणि त्याच्यातून आपण काय जे आहे म्हणजे यांचे अनुभव फार वाईट होते सर. हे काही सगळेच दादा पाटील किंवा महात्मा गांधीतली मुलं नाही आहेत, यातली 80-90% मुलं ही बाहेरची आहेत. हे जे आता क्रॅश कोर्सला आहेत त्यातली 90% मुलं ही बाहेरची आहेत, जी इतर ठिकाणी कुठं कुठं खेड्यापाड्यात शिकलेली आहेत, 12वी झालेली आहे. तर त्यांचे काही अनुभव माझ्यापर्यंत शिक्षक घेऊन आले की 2 वर्षांमध्ये यांच्या पदरामध्ये 5% काही पडलेलं नाही या गोष्टीनं, 5% सुद्धा. आणि मग त्यांच्या दृष्टीनं ह्या 1.5 महिना पूर्णपणानं नवा होता, सगळं काही त्यांना वेगळं आणि नवं वाटत होतं. त्यांना खऱ्या अर्थानं काय CET असते हे आत्ताशी कळत होतं. म्हणजे मुळातच त्यांची लेवलच थोडीशी लो राहिली या बाबतीत, म्हणून CET पुरतं ते सीमित राहिले. पण जे त्यांच्या मागे बसलेले आहेत ना त्यांच्या हातात वर्ष 1.5 वर्ष आहे आणि जिथं ऑलरेडी सगळं प्रबोधन केलं जातं अशा दालनात ते शिकतायत. म्हणजे बऱ्याचदा असं असतं की काखेत कळसा आणि गावाला वळसा, किंवा तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, तसं असतं. इथं सगळं असताना सुद्धा आम्हाला त्याचं मूल्य नसतं आणि ज्यांना ते मिळालं नाही ही बाबडी मुलं जी आहेत बाहेरची ते मात्र भरभरून इथं आणखी किती महिना 2 महिने थांबू की काय असं त्यांना झालं. आणि म्हणून या पिढीला जी मागं बसलेली आहे त्यांच्या दृष्टीनं आजचं व्याख्यान फार महत्वाचं आहे, कारण त्यांच्या हातामध्ये अजून 1.25 वर्ष आहे आणि ह्या 1.25 वर्षाचा विनियोग त्यांनी समर्थपणानं केला पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आणि जो काही आपण या ठिकाणी आपला अनुभव, आपल्या कन्येच्या संदर्भातला अनुभव, आपल्या स्वतःचा अनुभव आणि जगाचा अनुभव इतकं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडलं, तर हे सगळं होत असताना परत एकदा त्यांनी एका गोष्टीजवळ येऊन सांगितलं की शेवटी जाता जाता ते अशा ठिकाणी येऊन थांबले की सगळं ठीक आहे, पण परत एकदा मला हे जमेल का, मला हे कळेल का, मी हे कसं करू, हे जे काही आपल्या मनात पडणारे प्रश्न आहेत ना, जे केवळ कॉन्फिडन्समुळं जर मी मनापासून ठरवलं की yes I can do it, yes मी हे करू शकतो, हे मी करू शकतो. कपिल देवचं त्यांनी ते वाक्य समोर टाकलं बा.
किती प्रभावी आणि प्रेरणादायी वाक्य आहे. मी जिंकायला आलेलो आहे. मी कशासाठी आलेलो आहे? आम्ही जिंकायला आलेलो आहोत. Yes, काय I can do it. मी हे करणार आहे, मला हे करायचं आहे आणि हे मला करायचं आहे. हे जोपर्यंत तुम्ही मनाशी ठामपणानं ठसवत नाही तोपर्यंत तुम्ही सक्सेसपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि मग आमिर खानचं विधान, एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या पुढं अभ्यंकर सरांनी आज इतक्या चांगल्या पद्धतीनं मांडल्या, सुबोध रसाळ आणि ओघवत्या शैलीमध्ये मांडल्या. आणि बाळांनो, तुम्ही भाग्यवान आहात, खरंच भाग्यवान आहात. जी गोष्ट घेण्यासाठी आपल्याला कुठं दिल्लीला, कोट्याला, लातूरला जावं लागतं, ती तुमच्या इथं तुमच्यासमोर आणून दिली जाते, सांगितलं जातं. तुम्ही ह्या सगळ्याचा पूर्णपणानं फायदा उचलला पाहिजे आणि त्याचं आपल्या यशामध्ये रूपांतर केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा जे उद्याच्या CETच्या परीक्षेला सामोरं जाणार आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक 1.25 वर्षानं ज्यांना ही फाईट करायची आहे त्यांनी आजपासूनच ठरवायचं आहे की माझ्या हातात फक्त 1.25 वर्ष आहे, आयुष्यातल्या पुढच्या 50 वर्षाची बेगमी मला ह्या 1.25 वर्षात करायची आहे, जे सरांनी सांगितलंय. पुढच्या 50 वर्षात जर मला सन्मानानं, प्रतिष्ठेनं, उच्च अशा पद्धतीनं जगायचं असेल तर हे 1.25 वर्ष मी फक्त आणि फक्त त्याच्यासाठी खर्च करेल. हे 1.25 वर्ष फक्त आणि फक्त अभ्यासासाठी, तयारीसाठी, सक्सेससाठी. आणि मग पुढचे 50 वर्ष तुमचे आहे. तर आता याच्यातून तुम्ही योग्य बोध घ्यावा एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. या ठिकाणी महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य चौरे सर सुद्धा अगदी सुरुवातीपासून या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे सहकारी आहेत इथं काळे सर वगैरे, त्यांचंही मी या दालनामध्ये, खरं तर ते आमच्याच कुटुंबातले आहेत त्याच्यामुळं वेगळं असं नाही, पण तरीसुद्धा परत एकदा त्यांचं मी स्वागत करतो. आणि तुम्हा विद्यार्थ्यांना जाता जाता परत तेच सांगतो, yes I can do it ह्या एका गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित करावं आणि पुढची वाटचाल करावी. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय.